आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती आदरणीय दादा महाराजांना वंदन करून स्वामी समर्थांचे कृपाआशीर्वाद घेऊन आदरणीय ताई माऊली आणि वंदनीय रेखा माऊली यांना नमस्कार करून मी माझ्या प्रबोधनाला सुरुवात करते. भारत आणि भारतीय संस्कृती विविधतेने नटलेली आहे. अध्यात्म, भौगोलिक, राजकीय, सामाजिक अनेक ठिकाणं आपल्याला वेगवेगळ्या रूपात बघायला मिळतात. आणि सांस्कृतिक संस्कृती जर म्हटलं तर ती तर आपल्या भारतवासियांना, भारतीयांना एक पर्वणी आहे. सांस्कृतिक म्हटलं की आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये, भारतीय संस्कृतीमध्ये अनेक सण समारंभ आहेत. त्याच्यामध्ये काही सण एक दिवसाचे आहेत, काही सण दोन दिवसाचे आहेत, काही सण तीन दिवसाचे आहेत, काही आठ दिवसाचे आहेत, काही चार दिवसाचे आहेत. आपला गणपतीचा भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या पंधरवड्यातला गणपतीचं तर आपण उत्सव म्हणतो, दहा दिवसाचा असतो. आणि आता सध्या चालू आहे तो पक्ष पंधरवडा. म्हणजे भाद्रपद महिना किती महत्वाचा आहे बघा आपल्यासाठी. प्रत्येक कार्याला श्री गणेश आपण ज्या वेळेला करतो तेव्हा गणपतीची प्रतिष्ठापना, गणपतीचं पूजन केल्याशिवाय आपण कार्याला सुरुवात करत नाही. आणि भाद्रपद महिन्यातला दुसरा पंधरवडा, पक्ष पंधरवडा जो आहे तो आपल्या पूर्वजांच्या स्मरणाचा आहे. म्हणजे एक देवतेचं आणि आपल्या पूर्वजांचं आशीर्वाद घेतल्याशिवाय कोणत्याही कामाला आपल्याला सुरुवात करता येत नाही. तर हा पक्ष पंधरवडा किंवा पितृ पंधरवडा आहे, तो पंधरवडा केव्हापासून सुरू झाला, केव्हापासून हे पद्धत सुरू झालेली आहे, तर फार दिवसापासून. फार दिवसापासून म्हणजे केव्हा? रामायण, महाभारत या गोष्टी, ह्या कथा किंवा हे जेव्हा घडलं तेव्हापासून. महाभारत महाभारत म्हटलं की कौरव पांडव आपल्या समोर येतात. त्याच्यामध्ये कर्ण पांडवांच्या बाजूचा, पण युद्धामध्ये लढला कोणाच्या बाजूने? कौरवांच्या बाजूने लढला. कर्ण म्हटले की दानशूर कर्ण, म्हणजे दान करण्यासाठी कर्णाचा हात कुणी धरत नाही, इतकं दान त्याने आयुष्यामध्ये केलं. आणि जेव्हा युद्धामध्ये कर्ण मारला गेला त्यावेळी युद्धात मारला आणि मारल्यानंतर त्याचा आत्मा जेव्हा वरती स्वर्गामध्ये गेला, का स्वर्गामध्ये गेला? तर आपल्याला असे आपल्या संस्कृतीमध्ये अशी म्हण म्हण आहे की अशी परंपरा आहे की जे पुण्यकर्म करतात, पुण्यकर्म म्हणजे काय, तर जे चांगलं काम करतात ते स्वर्गात जातात. मग आता कर्णाने तर दान करण्याचं काम केलेलं होतं.
त्यामुळे त्याच्या आत्म्याला स्वर्गात जागा मिळाली. आणि स्वर्गात गेल्यानंतर त्याच्यासारखे इतर जे आत्मे होते त्या आत्म्यांना त्याच्या जेवणाच्या ताटामध्ये पंचपक्वान्न होती. आणि कर्णाच्या ताटात काय होतं? हिरं, माणकं, सुवर्ण, रत्न, पैसा, धन, दौलत हे सगळं होतं. एक दिवस झालं, दोन दिवस झालं, चार दिवस झालं, आता काही पैसा खाऊन पोट भरत नाहीये. मग त्या आत्म्याला असं वाटायला लागलं की असं का, माझं काय चुकलेलं आहे, माझं काय, माझ्या हातून कोणती चूक झाली, मी तर फार मोठं दानधर्म करून आलेलं आहे भूतलावरती असताना, आणि माझ्या हातून हे का असं काही घडलेलं आहे, का मला माझ्या ताटात, माझ्या पानात हेच काय येतंय. म्हणून शेवटी त्यांनी काय केलं, स्वर्गाचा देवाधिदेव इंद्र त्यांना विचारणा केली की देवा इंद्रा, हे असं का घडतंय? मी तर इतकं दानधर्म केलेला आहे, इतकं पुण्यकर्म केलेलं आहे आणि माझ्या पानात हे असं, बाकीच्यांच्या पानामध्ये पक्वान्न दिसतंय आणि माझ्या पानामध्ये मला धन दौलत पैसा अडका हिरं मानकं रत्नजडीत जवाहर सगळं दिसतंय मला, हे असं का आहे, असं का झालं? तर तेव्हा इंद्राने सांगितलं, बरोबर आहे, तू फार दानधर्म केलंस, काय केलंस, पैसा दिलास, सुवर्ण दिलंस, चांदी दिली, ह्याचं दानधर्म केलास तू. तुला आठवतंय का बघ, तू कधी कुणाला चार घास जेवायला घातलंस म्हणजे अन्नदान केलंस का, तुला आठवतंय का बघ, तुला आठवतंय का बघ, तू तुझ्या पूर्वजांना कधी जेवायला घातलंयस का, हे आठवतंय का बघ. आणि मग त्याची आठवण या कर्णाला झाली आणि कर्ण म्हटलं, नाही देवा, माझ्या हातून असं कधीच घडलेलं नाही, मी दानधर्म केला पण पैशा अडक्याचा दानधर्म केलेला आहे, मी ह्याचा कधी दानधर्म केलेलाच नाहीये. मग आता याच्यातून मुक्तता किंवा याच्यातून काही सुटका असेल तर ते सांगा. मग देवाने सांगितलं की तू काय कर, भूलोकावरती जा. भूलोकात मग कर्णाच्या आत्म्याला पाठवलं आणि त्यावेळी त्यानं आपल्या बरोबर आपल्या पूर्वजांचे जे काही आत्मे असतील त्या आत्म्यांना सगळ्यांना गोडधोडाचं पंचपक्वान्नाचं अगदी साग्रसंगीत असं जेवण, एक नाही दोन नाही तर असं पंधरा दिवस जेवायला घातलं. आणि तो पंधरा दिवस, ते पंधरा दिवस म्हणजे भाद्रपद महिन्यातला हा कृष्ण पक्ष, आणि या कृष्ण पक्षामध्ये त्यांनी जेवायला घातलं. आणि म्हणूनच तेव्हापासून हे पितृपक्ष किंवा भाद्रपद महिन्यामध्ये हे आपल्या पितरांना, आपल्या पूर्वजांना आपण सगळेजण एक एक तिथी घेऊन त्या तिथीला आपण त्यांना आणि त्यांच्या नावाने आपण एखादा माणूस आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपण अन्नदान करत असतो. असंच एका गावामध्ये एक सावकार, आणि सावकार, दोन मुलं, छान कुटुंब, पण अचानकपणे त्या सावकाराला अटॅक आला आणि सावकार गेला. दोन मुलं, आपल्याला माहिती आहे आपल्या इथं संपत्तीच्या ह्याच्यावरून असे काही वाद होत नाहीत, झालेले नाहीत, होणार नाहीत, कारण उच्चाभ्रू संस्कृती, उच्चाभ्रू सुशिक्षित सगळे आपण, त्यामुळे तसं काही होत नाही. पण हे ग्रामीण भागातलं कुटुंब आहे, त्यामुळे एकाकडे पैसा, धनदौलत, वाडा, श्रीमंती सगळं आलं आणि एक बिचारा आपला गरीब आहे. आपल्या इथं संपत्तीच्या ह्याच्यावरून असे काही वाद होत नाहीत, झालेले नाहीत, होणार नाहीत, कारण उच्चाभ्रू संस्कृती, उच्चाभ्रू सुशिक्षित सगळे आपण, त्यामुळे तसं काही होत नाही. पण हे ग्रामीण भागातलं कुटुंब आहे, त्यामुळे एकाकडे पैसा, धनदौलत, वाडा, श्रीमंती सगळं आलं आणि एक बिचारा आपला गरीब गरीबच राहिला. आणि मग घरचं सगळं मोठं पैसा, अडका, घर दार सगळं मोठ्याकडे आले आणि मोठा इंद्रसेन, छोटा धर्मसेन, तो आपला बिचारा शेतात गेला, झोपडी घातली, छान झोपडीत राहायला लागला. मोठ्याच भावाच्या शेतात हा छोटा काम करण्यासाठी जायचा, राहायचा, तिथं कष्ट करायचा, उदरनिर्वाह करायचा, त्याचं कुटुंब सुखी समाधानी होतं. असं करता करता एक वर्ष झालं आणि एक वर्ष झाल्यानंतर वडिलांचं श्राद्ध घालायची वेळ आली. तेव्हा मोठ्या सुनबाईंना वाटलं की हां, आता आमच्या सासऱ्यांचे श्राद्ध घालायचं आहे आणि आता आपण सगळ्यांना बोलवलं पाहिजे. सगळ्यांना बोलवलं पाहिजे म्हणजे कशासाठी बोलवलं पाहिजे? आपलं हे पैसा, राजवाडा, सगळं आपला दिमाग जो आहे तो दाखवण्यासाठी सगळ्या लोकांना बोलवायचं होतं. तिला आपली श्रीमंती किती आहे, आपण किती श्रीमंत झालेलो आहोत हे दाखवायचं होतं, म्हणून तिला इतर सगळ्यांना बोलवायचं होतं. तिचा नवरा म्हटला, अगो एवढ्या लोकांना तू बोलवणार आहेस, तुला स्वयंपाकाचं होईल का एवढ्या लोकांचं स्वयंपाकाचं काय करणार आहेस? ती म्हटली, का तुमचे जसे वडील आहेत तसे त्या त्याचे पण वडील आहेत की, त्यांच्या बायकोला बोलवूया आपण स्वयंपाक करायला. त्याला पटलं ते. आणि वर्षभर कधीही त्यांच्याशी संबंध न ठेवलेले हे दोघं, मोठा भाऊ आणि वहिनी, त्या धाकट्या भावाच्या घरी गेले, निमंत्रण दिला, उद्या असं असं श्राद्ध आहे आणि तुम्ही दोघं जण या म्हणून सांगितलं. हे ठीक आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठले, हे धाकट्या सुनबाई उठल्या, लवकर आवरलं, वाड्यावरती गेल्या, स्वयंपाक यथा सगळं व्यवस्थितपणे सगळा स्वयंपाक केला. हळूहळू दहा अकरा वाजेपर्यंत स्वयंपाक झाला. सगळे निमंत्रित पाहुणे कोण कोण बोलवलेलं होतं ते यायला सुरुवात झाले आणि ह्यांचा आपला डामडोल चालू होता. हे आले या आदर आदरातिथ्य हे चालू होतं. आणि तिचा स्वयंपाक झाला, ती निघाली, तिला कोण थांब नाही, जेवण नाही, काय तिचं काही चौकशी नाही, का तर कामवालीसारखं तिला बोलवलेलं होतं. ते आपली घरी आली, घरी आली, बघितलं, येतानाच नवऱ्याला सांगितलं की येताना थोडंसं दूध आणि तांदूळ घेऊन या म्हणून, का तर घरात परिस्थिती तशी होती, आपल्यालाही आपल्या वडिलांचं श्राद्ध घालायचं म्हणून तोही येताना दूध आणि थोडंसं तांदूळ घेऊन आला. घरात तिने खीर शिजवली, सासऱ्याचा फोटो काढला, पूजा केली. इकडं मात्र पूजा नाही, हार नाही, तुरे नाही, काही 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 प्रकार नाही. इकडं येणाऱ्याला या राजरोसपणे जेवायला वाढायचं, त्यांचे आपले वेगळाच कार्यक्रम चालू होता. आणि इकडं ह्यांनी छान व्यवस्थित पूजा केली, खिरीचा नैवेद्य घरात जे होता त्याचा नैवेद्य म्हणजे खिरीचा नैवेद्य, तांदळाची खीर, काय झालं, तांदळ तांदळाची खीर केलेली होती, खिरीचा नैवेद्य दाखवला आणि प्रसन्न ह्याच्या वातावरणामध्ये हे झालं. झालं त्याच्या घरी असं, ह्याच्या घरी असं. हळूहळू हळूहळू काय झालं की धाकट्याच्या घरी का तर आपले पूर्वज संतुष्ट होते, समाधानी होते, म्हणून धाकट्याच्या घरी हळूहळू हळूहळू हळू संपत्ती यायला सुरुवात झाली. आणि मोठ्याची धाकट्याच्या घरी जशी यायला सुरुवात झाली तशी मोठ्याच्या घरची जायला सुरुवात झाली. आणि वर्ष संपलं आणि दुसरं जेव्हा श्राद्ध झालं त्यावेळेला मोठा पूर्णपणे अगदी भिकारी झालेला होता, लयाला गेलेला होता, सगळी संपत्ती संपलेली होती. आणि हे सगळे आत्मे होते, ते आत्मे ह्या पक्ष पंधरवडा झाल्यानंतर जेव्हा स्वर्गात ते एकमेकांच्या बरोबर बोलत बसले, तू काय खाल्लं, तू काय खाल्लं, तुझ्या घरी काय होतं, तुझ्या घरी काय होतं, तुझ्या घरी काय होतं. ते म्हटलं माझ्या मोठ्याच्या घरी फार मोठा डामडौल होता, पण त्याच्यात भाव नव्हता, भावना नव्हता, श्रद्धा नव्हता, फोटो नव्हते, हार नव्हते, पूर्वजांची आठवण नव्हती, नाव काढलेलं नाही, तिथं भावनाच नाही, तिथं आमचा आत्मा कसा समाधानी होणार आहे. माझ्या धाकट्या मुलानं छान मला खिरीचं का असेना त्याच्या यथाशक्तीप्रमाणे मला दिलं, पण त्याच्यामध्ये मी समाधानी झालो. म्हणजे थोडक्यात काय आहे, जे काही आपण करतो ते श्रद्धेनी, मनानी, मनापासून, भावनेने आपण केलं, अगदी आपल्या पूर्वजांचं असू दे किंवा आपल्या देवाधर्माचं असू दे किंवा आपल्या बरोबर असणाऱ्या लोकांचं असू दे, मनापासून केलं, थोडंसंच करूया, थोडंच करा, पण मनापासून केलं, श्रद्धेने केलं, भक्तीने केलं, भावाने केलं तर देव आपल्याला काहीही मागत नाही. समोर उभा राहून फक्त नमस्कार केला तो नमस्कार सुद्धा देवापर्यंत पोहोचत असतो. आणि म्हणूनच स्वामी म्हणतात की अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ महाराज.